मुबंई पुणे एक्सप्रेसवेवर भीषण अपघात, कारची कंटेनरला धडक, दोघांचा मृत्यू, दोन जण जखमी. मुबंई पुणे एक्सप्रेसवेवर दुपारी तीन वाहनांचा विचित्र अपघात झाला. कारने कंटेनरला जोरदार धडक दिल्याने कारमधील दोन जणांचा जागीच मृत्यू झाला, तर दोन जण जखमी झाले आहेत. मुबंई पुणे एक्सप्रेसवेवरून पुण्याहून मुंबईकडे जात असताना बोरघाटात पाठीमागून येणाऱ्या कारने कंटेनरला पाठीमागून जोरदार धडक दिल्याने हा भीषण अपघात झाला. कंटेनरने समोरील तिसऱ्या वाहनाला धडक दिली. या अपघातात कारमधील चार जणांपैकी दोन जणांना गंभीर दुखापत होऊन त्यांचा जागीच मृत्यू झाला, तर दोन जण किरकोळ जखमी झाले आहेत. अपघाताची माहिती मिळताच I R B patrolling, देवदूत यंत्रणा, डेल्टा फोर्स, महाराष्ट्र सुरक्षा बल, लोकमान्य हॉस्पिटलची टीम, अपघातग्रस्त टीमचे सदस्य, खोपोली पोलीस, बोरघाट पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. कारमध्ये अडकलेल्या प्रवाशांना बाहेर काढून पुढील उपचारासाठी एम जी एम रुग्णालयात दाखल करण्यात आले. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.